आजच्या आपल्या कवितेचं नाव आहे हे जग नाही खऱ्याचं. या कलियुगाची अदाच न्यारी, इथे नांदतात नाती खोटी सारी. या कलियुगाची अदाच न्यारी, इथे नांदतात नाती खोटी सारी. इथे वस्त्रहरण केलेल्या द्रौपदीला चार चौघात मान आहे, पण सीता बनून जगण्याचा प्रयत्न करणाऱ्या लाचार स्त्रीचा श्वाससुद्धा गहाण आहे. म्हणून म्हणतात, हे जग नाही खऱ्याचं, हे जग तर आहे चोराचं. या जगामध्ये लबाडाला मानलं जातं आणि खरं बोलणाऱ्याला हाणलं जातं. या जगामध्ये लबाडाला मानलं जातं आणि खरं बोलणाऱ्याला हाणलं जातं. इथे सहन करणारा समजदार असतो आणि जो हक्कासाठी भांडू पाहतो त्याला तोंड दाबून बुक्क्यांचा मार असतो. म्हणून म्हणतात म्हणून म्हणतात की हे जग नाही खऱ्याचं, हे जग तर आहे चोराचं. एवढा कसला इगो, एवढा कसला इगो की तुम्हाला तुमची माणसेच दिसत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्यावर वाईट दिवस आल्यावर ती माणसं सोडली तर कोणी तुमच्या सावलीलाही बसत नाही. म्हणून म्हणतात की हे जग नाही खऱ्याचं, हे जग तर आहे चोराचं. धन्यवाद.